नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro Solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकावरती करप्याचा प्रादुर्भाव हा खूप वाढत आहे आणि त्यावरती आपण वेगवेगळे फंगिसाईडचा, बुरशीनाशकांचा वापर करून देखील तो जो आहे करपा तो कंट्रोल होताना दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे हातामध्ये काही पानं आहे. सुरुवातीला पान जे आहे ते असं होतं, म्हणजे असं असं झाल्याच्या नंतर त्यानंतर ते असं पुन्हा पांढरट पिवळं बनतं आणि पांढरट पिवळं बनल्याच्या नंतर थोडंसं पांढरा शेड असा येतो त्या पानाला आणि हे टॉपचे पानं आहे शेंड्याचे पानं आणि त्यानंतर ते पान जे आहे शेतकरी मित्रांनो असं स्वरूपाचं करपत करपत आणि ते त्याला असा प्रचंड असा करपा हा त्या आले पिकाच्या टॉपच्या पानावरती येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे जे कारण आहे, याचे कारण काय आहे की आपण बरेचसे फंगिसाईड वापरून देखील आपल्याला याच्यावरती कंट्रोल मिळताना दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काय झालं, ढगाळ वातावरणामुळे न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे. टॉपच्या पानावरती जी आहे तर फेरस सल्फेट म्हणजे आयरनची थोडक्यात कमतरता असल्यामुळे तर हे पानं असे पिवळे होऊन आणि कवळे कवळे होऊन ते करपत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जर आपल्याला याच्यावरती जर कंट्रोल मिळवायचा असेल तर आपल्याला एक चिलेटेड फेरस, ज्या ज्या शेतकऱ्यांचा नेटकच आता पिवळेपणा होत असेल तर त्यांनी 500 ग्रॅम फेरस हे ड्रीपमधून द्यावी आणि ज्या शेतकऱ्यांचं अतिकरपा येत असेल आणि तो पिवळटपणा जात नसेल तर त्या शेतकऱ्यांनी जे आहे चिलेटेड फेरस 20 लिटर पंपाला 40 ग्राम आणि त्यामध्ये जे आहे ते 80 ग्रामपर्यंत आपल्याला 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर घेऊन त्यावरती आपल्याला स्प्रे करायचा आहे. स्प्रे करत असताना शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये इतर आपल्याला कुठलाही इन्सेक्टिसाइड बुरशीनाशकचा आपल्याला वापर करायचा नाही आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जी आपण फवारणी आहे तर ही फवारणी आपण एकदा घेतल्याच्या नंतर पुन्हा रिपीट 3 दिवसानंतर आपल्याला घेणं फार गरजेचं आहे. असं केल्यामुळं काय होईल की जो हिरवटपणा आहे पिकाला हिरवटपणा हा ताबडतोब येईल आणि त्यामध्ये ग्रीनरी आल्याच्या नंतर पान हे थोडं रफ होईल आणि रफ झाल्याच्यानंतर जो टॉपचा जो करपा आहे तर तो करपा हा आपण कंट्रोल करू शकतो. शेतकरी मित्रांनो, टॉपचे पानं जर करपायला लागले तर उत्पादनामध्ये घट ही भरपूर प्रमाणात येत असते, कारण की अजून म्हणजे 2 महिन्यापर्यंत तरी पानं आपले टॉपचे करपले नाही पाहिजे. जर करपा हा जर वाढला तर उत्पादनामध्ये 20 ते 30 टक्क्यापर्यंत घट ही येण्याचे चान्सेस असतात. तर यासाठी आपण महागडे बुरशीनाशक व महागडे कीटकनाशकांचा वापर मला तरी वाटतं असं की करू नये, की ही जी कमतरता आहे ही फेरसची कमतरता आहे आणि 90% प्लॉटवरती ही सध्या दिसून येत आहे. त्यानं काय होत आहे की ढगाळ वातावरणामुळे फोटोसिंथेसिस हे झाडाचे होत नाही आहे. जे अन्नद्रव्य प्रकाश संश्लेषणाद्वारे अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया आहे ती मंदावलेली आहे, त्यामुळे ही न्यूट्रिशनची डिफिशियन्सी दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे डिसीज दिसत असेल त्यांनी ही उपाययोजना करून बघावी आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.